आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
E S I C कर्मचारी राज्य विमा महामंडळाचा भोंगळ कारभार, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचा आंदोलनाचा इशारा. प्राध्यापक G S Satpute sir. E S I C म्हणजे कर्मचारी राज्य विमा महामंडळ यांचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा हा असून कर्मचारी अथवा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना महामंडळाच्या माध्यमातून रुग्णालयामध्ये मोफत उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा कर्मचाऱ्यांचा संविधानिक अधिकार आहे आणि तो भारत देशाचा नागरिक आहे. तसेच ज्या राज्यामध्ये तो वास्तव्य करतो त्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला हा नियम लागू आहे. जिल्हा बदलण्याचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही. तरी देखील ई एस आय सीमधील निष्क्रिय अधिकारी कर्मचाऱ्यांच्यामुळे रुग्णांना नाहक त्रास दिला जात आहे. कर्मचाऱ्यांचे कुटुंब दवाखान्यामध्ये मरणाच्या दारामध्ये उभे असते. अशा वेळेला E S I C check कर्मचारी अधिकारी कागदोपत्रासाठी कार्यालयामध्ये हेलपाटे घालायला सांगत असतात. ते कार्यक्षेत्र माझं आहे, माझ्या कार्यक्षेत्रामधील तू पत्र द्यायचं नाही, तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये मी पत्र देणार नाही. यामध्ये रुग्णांची हेळसांड होत आहे आणि रुग्ण दगावण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. एखादा जर रुग्ण दगावला तर त्यास संपूर्णपणे ई एस आय सी जबाबदार आहे आणि अशा अधिकाऱ्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायलाच हवा. महाराष्ट्र शासनाने या विषयाची गंभीर दखल घेऊन तात्काळ या विभागाला अशा सूचना द्याव्यात की कुठल्याही जिल्ह्यातल्या कर्मचारी कुठल्याही रुग्णालयामध्ये त्याच्या सोयीनुसार उपचार घेऊ शकतो आणि त्याला तात्काळ पत्र देण्याची व्यवस्था करण्यात यावी. जर भविष्यामध्ये असे पत्र देण्यास टाळाटाळ करण्यात आली तर राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या वतीने ई एस आय सी त्या ई एस आय सी त्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात येईल, असे राष्ट्रीय न्या अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक सातपुते सर यांनी इशारा दिला आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.